नमस्कार. पुढील 48 तासात जमा होणार 2100 रुपये, पहा तुम्हाला किती मिळणार पैसे. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेला राज्यभरातून मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सरकारने अवघ्या काही महिन्यांमध्ये लाडकी बहीण योजना यशस्वी केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात 5 हप्त्यांचे पैसे 7500 रुपये जमा पण झालेले आहेत. पण या योजनेचा लाभ घेऊन महिला आपल्या परिवारांचा सांभाळ करू शकतील आणि त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने सरकारने ही योजना सुरू केली होती. परंतु महिला आता या योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. अशातच महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून पुढील 48 तासांमध्ये या योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे मतदान पूर्ण झालेले आहे आणि 23 तारखेला राज्यांमध्ये कोणते सरकार स्थापन होणार ते सर्वांना कळेल. राज्यामध्ये महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन झाल्यास राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये 2100 रुपये मिळणार आहेत, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देण्यात आलेले होते. राज्यांमध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर होऊन सुद्धा त्यांना या योजनेअंतर्गत एकही हप्त्याचे पैसे त्यांना मिळाले नाहीत. अशा महिलांना उर्वरित 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये, त्याचप्रमाणे राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाले तर 2100 रुपयाचा डिसेंबरचा हप्ताच म्हणजेच महिलांना थेट 9600 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन देण्यात आले होते की जर राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करून 2100 रुपये हप्ता देऊ आणि ही रक्कम महिलांच्या खात्यात नोव्हेंबरमध्ये जमा करू, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. उद्या विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट आहे आणि कोणाला बहुमत मिळाले हे सिद्ध होणार आहे. जर महायुती सरकारला बहुमत मिळाले आणि राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यास पुढील 48 तासात महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे 2100 रुपये सरकार जमा करणार आहे. धन्यवाद.